ahmednagar जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणीपुरवठा विभाग आणि जलजीवन योजना कार्यालयाची तोडफोड करत नुकसान केल्याप्रकरणी जनाधार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणीपुरवठा विभाग या ठिकाणी कार्यरत असलेले शाखा अभियंता यांत्रिकी तथा प्रभारी उपकार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत असलेले विनोद देसाई यांनी प्रकाश पोटे यांच्या विरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. जनाधार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे आणि त्यांच्या पाच ते सहा सहकाऱ्यांनी हातात लाकडी दांडके घेऊन जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणीपुरवठा विभाग आणि जलजीवन योजना कार्यालयात येत मोठमोठ्याने आरडाओरडा करत, शिवीगाळ करत, कार्यालयाच्या काचा फोडत, टेबल खुर्च्या खिडक्यांची तोडफोड करत कार्यालयाचं नुकसान केलंय आणि कार्यालयात दहशत निर्माण केली. दरम्यान जिल्हा परिषदेतील सुरक्षा रक्षक हे प्रकाश पोटे यांना थांबविण्याचा प्रयत्न करत असताना पोटे यांनी काहीही एक ऐकून न घेता तोडफोड केली आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केला. यामुळे कार्यालयातील कार्यरत कर्मचारी यांच्यात भीती निर्माण झाली. अशा आशयाची फिर्याद विनोद देसाई यांनी दिल्यानुसार कोतवाली पोलिसांनी प्रकाश पोटेवर गुन्हा दाखल केला असून पोटे यांना पोलिसांनी अवघ्या काही तासातच जेरबंद केलंय. तर कोतवाली पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी कालच आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आणि आज लगेच अहमदनगर शहरात शांतता भंग करणारी घटना घडली. मात्र घटना घडताच नूतन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी देखील आपली दबंगगिरी दाखवली. शासकीय कार्यालयाची तोडफोड करणारे प्रकाश पोटे यांच्यावर गुन्हा दाखल करत तात्काळ अटक करण्याची कामगिरी नूतन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी केली आणि शहरात आपला दरारा निर्माण केला. तर शासकीय कार्यालयाची तोडफोड करणं किंवा शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केल्यास आता कोणाचीही गय केली जाणार नाही, अशी तंबीच नूतन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी दिली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.